या गाडीचा 2 नंबरला दोन विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर अशा गाड्या फायनल साठी आणि क्वार्टर फायनल साठी पात्र ठरल्या. आता सातवे सीमित पण टांग मोडले. टांगा नेणार. घ्या ना गती घ्या.
कागद कुठं मोर्यात निकालाचा?
हा. टांगा नेणार वरते का टांग?
या ठिकाणी सेमी फायनल 5 मध्ये सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. तास क्रमांक 3 वरून रायफल नकब्या 74 74 सातारा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाला भैरवनाथ तुषारा बापूसाहेब भाडे वाघोली पुणे उमेद.
मोठं मैदान झालं होतं 25 लाख रुपयाचं 1 BHK फ्लॅटचं. त्या मैदानाचा 1 नंबरचा मानकर आणि याही वर्षीचा 1 नंबरचा मानकरी, सलग 2 वर्षी 1-1 नंबरचा मान पटकवला असा अधिक पलान कळंबीकरांचा आणि सुमित शेठ भाळे वाघोलीकरांचा शंभू सुंदर असा फायनल पात्र ठरवला विठ्ठल नाना. त्याबद्दल विठ्ठल नानांसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करता.